नमस्कार, jay shree ram, हर हर महादेव. तर मी आहे प्रसाद आणि आजच्या birthday स्पेशल व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण birthday स्पेशल अर्थात वाढदिवस स्पेशल या व्लॉगमध्ये खूप साऱ्या विषयांवरती चर्चा करणार आहोत. त्यापैकी खूप सारे प्रश्न मला पडलेले, खूप सारे प्रश्न मित्रांना पडलेले आणि खूप सारे प्रश्न मला विचारलेले. तर सर्वच गोष्टींवरती आपण चर्चा करू. तर सर्वात पहिला विषय आहे की मला खूप जणांनी विचारलं की आज तू तुझं birthday चं स्टेटस का नाही ठेवलं? का नाही ठेवलं म्हणजे काय, माझ्या जीवनातले आपल्या सोबतच्या प्रवासातले 26 वर्ष कमी झालेले आहे, त्याचं काय म्हणजे काय विषय आहे? उलट मी जागी व्हायला पाहिजे की भाऊ 26 वर्ष संपले, काय सांगता येतं, किती लिहिले किती आहे आपल्याला नाही माहीत, भविष्याचं काही उद्या बी काय होईल आपल्याला नाही माहीत, पण 26 गेले ना, उरलेलं एक बी असलं त्याची किंमत ठेवा. मी रात्री झोपायच्या आधी स्वतःला विचारलं की बाबा आपले 26 वर्ष गेले, जीवनात काय करायचं राहिलंय, काय गोष्टी चुका केलेल्या आहेत त्या उद्या नाही व्हायला पाहिजे, हे सगळे प्रश्न मी स्वतःला विचारले आणि असा दिवसाची सुरुवात झाली माझी. म्हणजे रात्री झोपायच्या आधीच नवीन वर्ष माझ्यासाठी चालू झालेला होता. तिथीप्रमाणे माझा जन्म दिवस पौष महिन्याच्या अष्टमीला असतो, तो पुढच्या महिन्यात येईल यावर्षी, मग मला वाटतं 19 जानेवारीला येईल. पण ठीक आहे, आपण इंग्लिश कॅलेंडर वापरतो त्याप्रमाणे याच दिवशी सगळे ज्यांना माहिती आहे लक्षात आहे ते शुभेच्छा देणार होते, दिल्या. आणि प्रश्न हा होता की लोकांनी माझ्या birthday चे ठेवलेले स्टेटस मी माझ्या स्टेटसला ठेवून ते शेअर पोस्ट का नाही केले? तर मला एक सोपं लॉजिक कळतं की तुम्हाला माझा birthday म्हणून तुम्ही स्टेटस ठेवलं, मला शुभेच्छा दिल्या, मी तुम्हाला धन्यवाद केलं, स्टोरी संपली ना बाबा. मी स्टेटसला ठेवून काय म्हणजे लोकांनी अजून लोकांना कळावं की माझा birthday, त्यांनी मला शुभेच्छा द्यावा, केक कापावा, मग मी ते फोटो काढून अजून माझ्या स्टेटसला ठेवावं, म्हणजे माझी तुमची म्युच्युअल पब्लिसिटी करायची का? पहिली गोष्ट तर birthday मध्ये जे इंग्लिश पद्धतीने केलं जातं ना, केक कापायचा, मेणबत्त्या विझवायच्या, फुगे फोडायचे आणि गिफ्ट मागायचं, चारी पण जे काम आहे ना मूर्खता आहे सरळ सरळ. म्हणजे टेक्निकली आपण काय करतोय, केक कापतोय, दिवा मेणबत्ती विझवतोय, फुगा आहे तो फोडतोय आणि काहीतरी मागतोय. मी बघा काय केलं, आजची दिनचर्या सांगतो. नेहमीप्रमाणे साधना केली, पण लॉक बनवायचा चक्कर डोक्यात नव्हता. दिवे लावले, रोज लावतो, आज सुद्धा लावले, दिवे लावले. दुसरा विषय, काही मागितलं नाही मी कोणाला, फक्त धन्यवाद केलं सद्गुरूंना आणि आश्रमला दान केलं. ही गोष्ट सांगू नये पण ठीक आहे, हे प्रोत्साहन देण्यासाठी आहे, लोकांना मार्ग सांगण्यासाठी. फुगे नाही फोडले, मी माझाच देवारा साफ केला, रूम साफ केली, ठीक आहे.
टेक्निकली गोष्ट सुधरवली. रात्री स्वतःला काही प्रश्न विचारले की आपण जीवनात काय चुका केलेल्या आहे आणि ते दुरुस्त करायच्या, काही फोडायचं नाही तर काही दुरुस्त करायचंय. ही तिसरी गोष्ट झाली. आणि चौथी गोष्ट काय राहिली, केक कापायचा. बघा आता आज संध्याकाळ झालेली, जवळपास 7-8 वाजलेले. दिवसभर केकचा काही विषय नव्हता, पण आमच्या आई साहेबांची इच्छा होती केक बनवायचा, बनवला. मग ठीक आहे, ओवाळलं आणि केक कापला नाही. जशी भाकर खातो ना तसं केक तोडून खाल्ला. कधी कधी ऑप्शन नसतं आपल्याकडं की आपल्या जवळचे लोक आपल्यासाठी काय करतील काय नाही, तर आपल्याला त्या हिशोबाने ऍडजस्ट व्हावं लागेल. पण ठीक आहे, नव्हता कापायचा ना, कापला नाही. आता संध्याकाळून अजून बी शक्यता आहे की खूप काही जणांचं म्हणणं आहे केक कापायला या, केक कापणार नाही मी, त्यांचा केक घे, शुभेच्छा द्या, तुम्ही कापून खाऊन घ्या, असा विचार तरी गेल्यावर काय होतं काय माहिती. ठीक आहे, तर हे सगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर महत्त्वाचा विषय हा आहे की काही प्रश्न आहे, वाढदिवस विशेष काय, ते शब्दात उत्तर आहे वाढ. वाढ म्हणजे आपली वाढ झालेली कशी, भौतिक. 21च्या नंतर भौतिक वाढ नसती होत. हां, तुम्ही जे आता चहा प्यायला लागले आणि गोड खायला लागले तर तुमची रुंदी वाढेल, आकार नाही वाढणार. ठीक आहे, किंवा जिम करून बी तुम्ही तुमचा आकार वाढवू शकता, पण तो ती वाढ नाही, ती साठवणूकच आहे फक्त. मातीत साठवतोय आपण, थोडे मोठे हो, खाणं सोडलं वापस बारीक हो, त्याला वाढ नाही म्हणत. वाढ म्हणजे तुम्ही जीवनात काय प्रगती केलेली आहे, बुद्धीच्या, आत्मज्ञानाच्या, अध्यात्माच्या, जीवनाच्या विषयात, त्यामध्ये काय प्रगती केली ते बघा. आणि जर खरंच वाढ झाली असेल तर तो वाढदिवस आहे. आणि जर तुमची वाढ होण्याऐवजी तुम्ही जेव्हा 15 वर्ष जेवढे खुश आनंदी होता आणि आज जर त्यापेक्षा दुःखी असाल ना, वाढ नाही झालेली मित्रांनो, तुमचं जीवन घटलेलं आहे, तुम्ही माघारी आलेले आहे. लक्षात घ्या, आपल्याला प्रत्येक दिवस कालच्यापेक्षा चांगला व्हावा, त्याला वाढ म्हणते. त्यानंतर हा वाढदिवस विशेष आहे की प्रत्येकाने वाढदिवसाला प्रश्न विचारावा आणि पुढच्या वाढदिवसापर्यंत नक्कीच काहीतरी वाढ व्हायला पाहिजे याची काळजी घ्यावी. त्यानंतर वाढदिवस, birthday, जन्मदिवस की अभिष्टचिंतन सोहळा, बघा तुमच्यासाठी तो वाढदिवस राहिला पाहिजे. तुमची वाढ होती का नाही रिमाइंडर, चेक पॉईंट पाहिजे. लोकांना काय म्हणायचंय, birthday म्हणले thank you म्हणा, शुभेच्छा दिल्या तर धन्यवाद म्हणा आणि विषय सोडून द्या. तो लोकांचा विषय, त्यांना काय म्हणायचंय. तिथीप्रमाणे माझा वाढदिवस पौष महिन्याच्या अष्टमीला आहे, तर मग त्याचा काही मोठा विषय नाही आहे. त्या दिवशी मी काय करणार, हेच करणार. माझा रोज दिवस नवीन असतो. माझ्यासाठी मी असं ठरवलंय की काहीच फरक पडत नाही आहे. नवीन वर्ष, ही जयंती, ती जयंती, ह्यो सोहळा, तो सोहळा, रोज दिवस असं जगायचा की तो नवा बी आहे आणि शक्यता आहे तो शेवटचा बी असू शकतो. काही कॉम्प्रोमाइज नाही होणार. जो दिवस येईल ना त्या दिवशी काही नाही, तयारी ठेवा. ते खरं अध्यात्म आहे की तुम्हाला कळलं पाहिजे की भौतिक जीवन एक मर्यादेपर्यंत आहे. पुढचा जन्म जरी येत असलो ना, शून्यपासून सुरुवात होती, शून्यपासून.
वापस तेच 15-20 वर्ष तुम्हाला मोठं व्हायला लागेल, कुठंतरी आत्मज्ञान होईल. खूप लंबी प्रोसिजर, लक्षात घ्या. एका योगीला सुद्धा दुसरा जन्म घ्यायचा, त्यामुळे जे काही ते ह्या जन्मात आहे. आणि लोकांचा विषय आहे की तिथीप्रमाणेच व्हायला पाहिजे. तर एक सांगतो, मार्गशीर्ष महिना सुरू झालाय. आध्यात्मिक दृष्टिकोनाने खूप महत्त्वाचा महिना आहे. योगिक परंपरेत याला खूप महत्त्व आहे. किती लोकांनी बरं आपल्या दिनचर्यात काही बदल केला मार्गशीर्ष चालू आहे म्हणून? बरं हे जाऊ द्या, हे अध्यात्म लय लांबच्या गोष्टी राहिल्या. एक सांगा, <clears throat> ह्या महिन्यात भौगोलिक बदलांमुळे खूप सारे आजार होतात. सर्दी, खोकला, इम्युनिटी कमी होते, त्यानंतर मूळव्याध, पोटाचे आजार वाढतात. तुम्ही थंड पाणी पिणं बंद केलंय का? तीळ खायला लागले का? म्हणजे आता हे खूप साऱ्या गोष्टी मी व्हिडिओ टाकलाय, पण एक सांगा, ह्या गोष्टी तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी होत्या. जरी त्याला एक धार्मिक, योगिक, आध्यात्मिक दृष्टिकोन जरी असलं तर तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी, तुमच्या तुमच्या परिवाराच्या किती जणांनी या गोष्टी फॉलो केल्या किंवा याची माहिती माहीत असून सुद्धा त्या आचरणात आणले? 90% लोकांनी असं काहीच केलं नाही. तर कट्टरता आचरणात असावी की माझी जगण्याची जीवनशैली सनातनी हिंदू, नाही नाही मी कट्टर आहे, पण कुठं चौकात पुड्या खाऊन, गळ्यात जय श्रीरामचा गमछा, हातात सिगरेट, इथं टॅटू, खूप मित्र आहे माझे असे. त्या गोष्टीला काही व्हॅल्यू नाही मित्रांनो, कारण शेवटी याचा अनुभव कसा आहे तेच मॅटर करतो. आपले महाराज राजे जेव्हा युद्धात बी होते ना, तिथं मग आपल्यात रोज पाहिजे, प्रत्येक कामात तेवढी गुंतवणूक पाहिजे. एक मावळा जर युद्धाला चाललाय आणि त्याचं जर थोडं बी लक्ष नसेल तर ते जीवावर येतं. त्याप्रमाणे तुम्ही गवत जरी कापणार असाल ना, पूर्ण देऊन टाका त्या कामाला, त्याला खरा सनातनी म्हणेल मी. I hope, आशा आहे की तुम्हाला खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील. नसन भेटली तर पुढच्या birthday ला टाकून देऊ, काही विषय नाही त्यामध्ये, जगलो तर. आणि <clears throat> 100% जर आपण अनुशासित असलो ना, तर ग्रह, काळ, ज्योतिषशास्त्र ह्या कोणत्या गोष्टीचा प्रभाव होत नाही. तो कोणताही yogi असतो, कर्म, क्रिया, ज्ञान, भक्ती, तो खरंच योगात अनुशासित आहे, त्याच्यावरती ग्रहांचा प्रभाव होत नाही. तुम्ही एखाद्याला कळू द्या की तुम्ही क्रियायोग, हठयोगमध्ये एकदम प्रामाणिक आहे, त्या ज्योतिषला म्हणावं याची आपल्याला कुंडली पाहिजे, नाही सांगू शकत. त्याचं कारण आहे, समजून घ्या, त्याचं कारण आहे. कारण योगात अनुशासित जो माणूस असतो ना, ग्रह एक प्रकारे पृथ्वी आहे, पृथ्वी भू आहे, ती माती एक प्रकारची ग्रह, त्याचा परिणाम कशावरती होऊ शकतो माहिती का? या पृथ्वीपासून बनलेल्या देहावरतीच. तुमचं आणि याचं बंधन नाहीच झालं किंवा हे तुमच्यामध्ये एकदम काय म्हणतो आपण त्याला इंटिग्रिटी आहे, अखंडता आहे, परिणाम नाही होत बाहेरच्या गोष्टींचा.
तसंच खूप सारे याला दृष्टिकोन आहे जे आपण भविष्यात बघूच. आध्यात्मिक दृष्टिकोनाने काय काय करण्यासारखं आहे मी तुम्हाला स्वतः सांगेल. पण या सगळ्यांच्या पलीकडं आजच्या लॉगमध्ये एवढंच होतं. ज्यांना birthday प्रश्न असेल ना त्या सगळ्यांना हा लॉग शेअर करा. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार, jay shree ram, हर हर महादेव.